आणि प्रदीप नाईक हे आदिलाबाद या ठिकाणी व्यवसाय करायचे. आणि ज्या दिवशी सभापतीची निवड असताना आदरणीय किशनरावजी पाचपुते, नामदेवरावजी केशवे, भीमरावजी केराम साहेब, धनलालजी नाईक तेव्हा सभापती होते. असे सगळे धुरंधर मोठमोठे दिग्गज लोक बसल्यानंतर त्या ठिकाणी प्रदीप नाईक नावाचा एक व्यक्ती सिगारेट आणि पांढरा ड्रेस घालून कुंकू लावून बसला. मी विचारलं, "बाबा, हा माणूस कोण?" मला माहीत नव्हता, त्यांचा परिचय नव्हता. त्यावेळेस त्यांनी पपई ही त्या शेतामध्ये त्यांनी त्यावेळेस लावली होती आणि सांगितले की बा, धनलाल नाईक यांचा लहान भाऊ हा आदिलाबाद या ठिकाणी व्यवसाय करतो आणि सध्या पपई लावतो. त्यावेळेस माझी पहिली भेट 20 वर्षापूर्वी झाली, 20-25 वर्ष त्या गोष्टीला. सभापतीची निवड होती. हे काही गोष्टी आठवणी आहे की साहेबांचं काम एवढं चांगलं होतं की मी ते सांगू शकत नाही या ठिकाणी, कारण का बऱ्याच कार्यकर्त्यांना बोलायचं आहे की आता तुम्हा सर्वांना अनुभव प्रत्येकाने या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त केलेलं आहे की प्रदीप नाईक हा गोरगरीब असो, कोणी कार्यकर्ता असो, कोण्याही पक्षाचा असो, प्रत्येकाला बोलण्यामध्ये आणि एवढा एक असा हुशार माणूस की बोलण्यामध्ये कार्यकर्त्याला कसं हे करायचं हे त्यांना माहीत होतं. आणि कोणत्याही गावात जर गेलं, एक तुम्हाला उदाहरण देतो की आम्ही कोरोटी या तांड्यामध्ये गेले. कोरोटी तांड्यामध्ये गावाला गेल्यानंतर त्या ठिकाणी काही लोक साहेबाच्या विरोधात बोलू लागले की आम्हाला निराधार भेटलं नाही, अमुक नाही, तमुक नाही, तमुक नाही, ह्या गोष्टी चालल्या. साहेबांना माहीत होतं की आता या ठिकाणी आपण काय करायचं. साहेबांनी सगळा विषय बाजूला ठेवला आणि त्या ठिकाणी योगाचा विषय आणला. योगाचा विषय आणल्यानंतर सगळे लोक ते विसरून गेले. जे बोलणारे होते ना, ते सगळे विसरले. आणि म्हणून हे त्यांना माहीत होतं की लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना काय द्यायचं, लोकांना काय बोलायचं. हे एक असा व्यक्तिमत्व या तालुक्यात परत होणार नाही. आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी बंजारा समाजाची फार मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. असा कार्यकर्ता बंजारा समाजाला होणं शक्य नाही. आणि या ठिकाणी अधिक न बोलता त्यांचे अनुभव मला 15 वर्ष मी त्यांच्यासोबत होतो, अनेक अनुभव आहे. आणि या गावामध्ये त्यांनी फार मोठा निधी दिला. या तालुक्यामध्ये, या इस्लापूरमध्ये प्रदीप नाईकएवढा जास्त निधी कोणी दिला नाही. त्याच्यानंतर आदरणीय भीमराव केराम साहेबांनी या ठिकाणी अधिक निधी या दिलेला आहे. आणि मित्र, प्रत्येकाला जायचं आहे, फक्त माझं एवढंच सांगणं आहे की कार्यकर्त्यांनी अहंकार सोडून द्या आणि फक्त एवढंच करा की तुम्ही प्रदीप नायकाचा विचार, प्रदीप नायकाचं केलेलं कार्य हे तुम्ही जर सतत असं जर जीवन ठेवलं तर हा पक्ष जिवंत राहील, एवढंच बोलतो. आणि अधिक न बोलता आजच्या या प्रसंगी हा नाईक कुटुंबावर जो प्रसंग आघात झाला, जो दुःख आलं, त्या दुःखामध्ये त्यांना ईश्वर शक्ती देवो आणि त्यांना शक्ती देवो आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांना चांगलं समृद्धीचं, चांगलं सुखाचं ठेवो, एवढंच बोलतो, थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, कार्यक्रमात हवे.
धन्यवाद दादा.
चालतंय.
यानंतर भिसीचे माजी सरपंच नंदू गायकवाड यांना विनंती करतो, कृपया आपण 1 मिनिटामध्ये या ठिकाणी श्रद्धांजलीपर मत व्यक्त करावं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.